चंद्रपूरमध्ये अनेक गावे पूरबाधित, जनजीवन विस्कळीत, संपर्क तुटला. चिचपल्ली गावचा तलाव फुटून पाणी गावात शिरले. पूरबाधितांना वैशाख बुद्धभूमी फाउंडेशन व सम्राट अशोक हायस्कूलने दिला सहारा. गेल्या 5-6 दिवसापासून चंद्रपूरमध्ये सातत्याने पाऊस सुरू आहे. हा पाऊस शेतकऱ्यांना रोवणी करण्यासाठी दिलासा देणारा असला तरी अतिवृष्टीमुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील बघायला मिळाले. अनेक गावे पूरबाधित झालेले आहेत. अशातच चंद्रपूर येथील चिचपल्ली या गावचा तलावाचा बांध फुटून पाणी मोठ्या प्रमाणात गावात शिरले. येथील जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेले आहे. शेतातील पीक या पाण्याने प्रभावित झाले असून संपूर्ण गाव जलमय झाले आहे. घरामध्ये पाणी शिरल्याने लोकांना जिल्हा परिषदेच्या शाळेत आश्रय घ्यावा लागला. अशा परिस्थितीत चिचपल्लीवासियांचे खाण्यापिण्याचे मोठे हाल झाल्याने वैशाख बुद्धभूमी फाउंडेशन व सम्राट अशोक हायस्कूल चिचपल्लीच्या माध्यमातून मदतीचा हात देण्यात आला. मोठ्या प्रमाणात संपूर्ण गावाला भोजनदान करण्यात आले. यावेळेस वैशाख बुद्धभूमी फाउंडेशनचे अध्यक्ष इंजिनियर सारंग राऊत, वैशाख बुद्धभूमी फाउंडेशनचे मार्गदर्शक प्राध्यापक दुष्यंत नगराळे, सचिव सिद्धार्थ शेंडे, डॉक्टर प्रणय गेडाम, हर्षवर्धन साव, मानव वाघमारे, विनोद देशपांडे, पराग कांबळे, डॉक्टर प्रशांत रामटेके, आशिष बोरेवार व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. गावकऱ्यांनी वैशाख बुद्धभूमी फाउंडेशनच्या सर्व टीमचे आभार मानले. आशिष बोरेवार, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Chandrapur.